खूप काळापासून जडलेल्या सवयी असतात. तर त्या सवयी कशा असतात श्री अरविंदांनी सांगितलंय. पहिल्यांदा आपण ती सवय काढायचा प्रयत्न मनात करतो, म्हणजे मनाने विचारांनी ठरवतो की नाही हे योग्य नाही आहे, मला हे नको आहे, आणि तो प्रयत्न आपण काही काळ करतो, यशस्वी होतो. तिथून ती सवय नाहीशी झाली असं वाटतं, पण ती पूर्णतः नाहीशी झालेली नसते. ती सवय मनामधनं बाहेर पडल्यासारखी वाटते, पण ती सवय आपल्या प्राणामध्ये जाऊन शिरते. तिथे तिचं अस्तित्व एक प्रकारे शिल्लक राहतं, रेंगाळतं. श्रीअरविंद म्हणतायत तिथून सुद्धा तिथून सुद्धा आपण तिला बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न केला तर ती प्राणातनं गेल्यासारखी वाटते, पण नंतर ती शरीरामध्ये शिल्लक राहते. कुठेतरी त्याचं अस्तित्व अजूनही रेंगाळत राहिलेलं असतं. तिथून ती बाहेर पडते आणि मग आपल्याच मध्ये असलेल्या सबकॉन्शियसमध्ये ती शिरते. ठीक आहे. आणि ती सबकॉन्शियसमध्ये गेली तर आपल्याला दिसताना इथे दिसतं की नाही आता मी चहा सोडलाय, चहा पित नाही मी आता, मला त्याची आता जरुरी नाही. पण ती कुठेतरी सबकॉन्शियसमध्ये रेंगाळत असते. आणि मग इथे जी ती रेंगाळते ती जी आवड आहे ती माझी कधीतरी स्वप्नामध्ये मग मला त्याची जाणीव होते. स्वप्न मला दिसतं की अरे मी चहा पितीये, पण स्वप्नावर सुद्धा आपण नियंत्रण मिळवू शकतो. हळूहळू आपण स्वप्नामध्ये सुद्धा जागृत राहण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येतं की अरे हे नकोय, हे असं आपल्याला अपेक्षित नाही आहे. तर मग तेव्हा तिथे सुद्धा आपण नियंत्रण ठेवू शकतो असं श्रीअरविंद म्हणतात. आणि मग त्या सबकॉन्शियसमधनं सुद्धा आपण जेव्हा ती सवय काढायचा प्रयत्न करतो तेव्हा ती सवय हे जे कवच आहे आपल्या भोवती असलेलं, त्या कवचामध्ये म्हणजेच वातावरणाचा तो भाग आहे, त्या वातावरणामध्ये कुठेतरी घुटमळत राहते आणि संधी शोधत राहते की मला परत कधी आत शिरकाव करायला मिळतोय. एक संधी मिळायचा अवकाश की परत ती इथून आपल्यामध्ये शिरते. त्यामुळे आपल्याला जी दीर्घकाळ लागलेली सवय आहे, व्यसन असेल तर ते अशा प्रकारे ती सवय काढत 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 आपल्याला सबकॉन्शियसमधनं नाही तर हे जे एन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस आहे त्यातून सुद्धा ती बाहेर फेकून द्यायची आहे. ठीक आहे, तेव्हा मग ती सवय निघून जाते, ह्यातून ती बाहेर काढायची. आणि मग जेव्हा ती बाहेर जाईल तेव्हा ती सवय पूर्णतः आपल्यामधून निघून गेलेली असते.